अरे चला पटापट, सरपंच तिकडे वाट बघतो. सरपंच पण काय, याला पाठवतो त्याला पाठवतो, बॉल वाला नुसता.
नाही तर काय, नाही ती लपरी करतो निस्ताराला आपल्याला बोलवतो.
सरपंच आणलं बोलून.
अरे वा वा वा, आलात का तुम्ही? बसा बसा. अरे ऐकलं का? चहा ठेव जरा.
मम्मी, आज सूर्य कुठून उगावला रे?
कला रे.
अरे ये हिंगा गया, आज चहा द्यायला उदार कस काय झालाय?
होय ना रे, मी पण तोच विचार करतोय. अरे की आता चहा पिलो तर आपलं कर्ज होईल ना.
ए पांडबा, काय कानामध्ये खुसफुस चालू आहे हा?
आता सरपंच आहे, अहो, तुम्ही निरोप धाडला पण लगेच उम्याला घेऊन आलो. <laughs> आता कसं आहे, सरपंचांनी निरोप धाडला म्हणजे काहीतरी महत्वाचं काम असेल.
अरे पांडबा, 4 दिवसावर काय आलं माहितीये का तुला?
अरे हो, विचारलो होतो. पुतण्याने गाडी घेतली ना, त्याचा हप्ता आलं.
ए पांडबा, मागच्या टायमाला माझ्याकडून हप्त्याला 500 रुपये घेतलं, ते अजून दिलंच नाही.
उमिया, अरे सुंदरीला चिठ्ठी नेऊन दिली हा? तेव्हा पार्टी गेली. पैसे कुठे आणले रे? माझ्याकडूनच घेतलंस ना, विसरलं का?
हा अरे विसरलं. अरे मागच्या टायमाला त्या चकण्याला पैसा नव्हता तर येल्याच्या बिया घाल्या.
हा.
अरे मुज आगाऱ्या ना वागाऱ्या.
अरे गप असा रे. अरे तुम्हाला बोलवलं कशाला आणि तुमचा चाललंय काय?
सरपंच अहो, बोला की काय काम काढलाय हा?
4 दिवसावर shivjayanti आले, त्यासाठी तुम्हाला इथं बोलवलंय.
सरपंच तुम्ही बोला काय करायचे. अहो shivjayantiसाठी आपण काय पण करायला तयार आहे.
ए अरे का बसा. या बघा, आजच्या आज वर्गणी जमा झाली पाहिजे. हा, अरे कार्यक्रम करायचा म्हणजे पैसे पाहिजेत. हा, तुम्ही दोघं जण गावामध्ये हिंडा आणि प्रत्येकाला सांगा आणि प्रत्येकी हजार हजार वर्गणी घ्या. काय बोललो? हा, आणि दत्तू, तू एमआयडीसीत जा. हा, आणि फार्म हाऊस मध्ये पण जा. काय बोललो?
ओके ओके.
सगळ्यांची वर्गणी जमा झाली पाहिजे.
सरपंच आम्ही तिघ जण आता अख्खा गाव हिंडताव आणि पैसे जमा करताव.
हा, पैसे जमा झाले झालं का लगेच माझ्याकडे यायचा.
सरपंच चला आम्ही निघतो.
अरे तुम्ही जा जा जा, पहिले कामाला लागा, जा जा मला.
च्या आईला यांना पैसे जमा करायला सांगलंय खरी, पण मला स्वतःलाच या काम करायला लागेल. यांच्यावर भरोसा ठेवून जमायचा नाही.
ए दत्तू, पांडबा थांब, आलो मी. अरे गावच्या सरपंच या नात्याने मी तुमच्या सोबत आलो पाहिजे. हा
अरे वा, असा सरपंच पाहिजे जो रस्ते होईल.
हा,
हा, म्हणजे आमच्या सोबत रस्ते येऊन काम करील.
अरे चला, वेळ नका घालू, चला पटापट. हा
पांडवा घरातून कागद ते घे यादी करायला.
ते गाव.
नमस्कार. शिवजयंतीची वर्गणी घ्यायसाठी आलोय. चला द्या. नाव सांगा. चला चला. हा, नमस्कार. शिवजयंतीची घ्या.
दत्तू, त्या फार्म हाऊसची वर्गणी जमा झाली का?
हा, चार फार्मावाल्याने पैसे दिले.
हा, आणि इकडे जा.
आणि सरपंच, ही खालच्या आलीची एवढी जमा झाली माझ्याकडे.
हा, खालच्या आडीची.
हा.
ओके.
आणि हे वरच्या आलीतले हे, आणि ज्यांनी कोणी वर्गणी दिले त्यांचं सगळ्यांची नावं लिहिल्यात मी.
हा,
संदेश डोंगरे नाशिकला आहे, तो पाठवणार आहे तिकडनं वर्गणी.
विजा पण पाठवणार ऑनलाईन.
तो महेश आणि विश्वास काही भेटला नाही का रे?
अरे तुषाचा घाला, तुषाच्या पैशाचा काय विषय?
त्या फोन नाही लागेल.
ठीक आहे. अरे शांती आहे का बघ जरा घरामध्ये.
ए शांत्या,
पांडवा, अरे ह्यो शांत्या काही दिसा नाही.
हो ना.
दुपारीच बी लागला काय? म्हणजे काम करीत असेल काहीतरी. मी आज जाऊन बघू का?
उम्या, असा कुणाच्या पण घरात जाऊ नकोस, त्याचा काहीतरी खाजगी काम चालू असेल.
<laughs>
झालं का?
नाही आहे का बघतो. हं? हा? शांती इथं? अरे हो शांती इथं, आपण आतमध्ये बघतो त्याला.
ए पांडवा, अरे शांत आहे इकडे, आपण आतमध्ये बघतोय.
अरे शांत्या, किती आवाज दिला तुला, तू आताच कुठे आहे?
अरे या मागच्या अंगाला जरा साफसफाईचं काम करीत होतो ना. <laughs> बरं काय काम करला?
अरे शांत्या, ते आपल्या गावामध्ये नाही का?
ऐक ऐक ऐक, ये जरा बस ये. उन्हात आणि आलंच ना, जरा पाणी बिणी घ्या. या बा बस. <laughs> अरे
हे बघ शांत्या, 4 दिवसाला shivjayanti आलेली आहे.
हा
हा, आपल्या गावात shivjayanti एकदम भन्नाट साजरी झाली पाहिजे. आम्ही सगळं नियोजन केलेलं आहे, फक्त वर्गणी काढायची बाकी आहे.
हा
गावकरी वर्गणी दिलेली आहे, तू पण देऊन टाक.
दिले नाही.
जास्त नाही, फक्त 1000 रुपये.
सरपंच, मग कार्यक्रमाचं नियोजन कसं काय?
शांत्या, मी तुला सांगतो, जामगरच्या धन्याचा डीजे बुक केलाय आणि 10 किलो गुलाल, फटाकर आणि पालखी साजवाला हार फुला चकचकी सगळा आणायचे. आणि सकाळपासून तो डीजे लावायचा ना, पार संध्याकाळपर्यंत हाऊस फिटोच तो नाचाचा. आणि शांत्या, यावेळेस तुझा काय पण ऐकणार नाही, तुला पण नाचायचे यावेळेस.
हा सरपंच, मग कार्यक्रम काय काय ठेवायचे?
अरे शांत्या, डीजे लावला म्हणजे झाला कार्यक्रम. म्हातारे कोतारे टनाटना नाचली म्हणजे झाला. आणि हा कार्यक्रम वर्षातून एकदा येतो.
हो अगदी बरोबर. अरे पण सरपंच, मला एक प्रश्न होता हो.
अरे एक काय दोन विचार ना.
सरपंच, आपलं आराध्य दैवत म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. आता त्यांची जयंती साजरी करायला घेतली आपण आणि करायलाच पाहिजे. <laughs> पण आता जयंती साजरी करायला घेतली म्हणजे राजांच्या बद्दल आपल्याला माहिती पण पाहिजे का नको? हा, त्यांचा इतिहास माहिती पाहिजे का नको? आता मला तर यावर काही माहित नाही. आता तुम्ही सरपंच आहे, चार चौकात फिरता, गावागावात जाता, म्हणजे तुम्हाला चांगलीच माहिती असेल, म्हणून तुम्हाला विचारतो, आपल्या महाराजांचा जन्म कंच्या किल्ल्यावर झाला हो?
अरे काय बोलतात त्याला, अरे ते जन्म महाराज, अरे हा शिवनेरी, अरे शिवनेरी काय तुम्ही.
शिवनेरी. आपल्या महाराजाई पहिला किल्ला कोणता घेतला माहिती का हो?
अरे पांडवा तुला बोललो होतो ना मी, हा नाही, सांगितलं होतं तुला.
हा.
अरे तो नाही का, हा तोरणा,
तोरणा.
हा, ह्याच बोललो होता, ह्याच बोललो होता.
तोरणा किल्ला.
बरोबर बरोबर, तुम्ही त्याच बोललो होता.
हा तोरणा.
सरपंच, 16व्या वर्षी तोरणा किल्ला घेतला बरं का राजांनी.
पांडवा, 16 वर्षी आपण शेंगूर पुशीत होतो ना?
काय रे, पण सरपंचाने आपल्याला कधी सांगलंय?
मी पण त्याच विचार करीत होतो.
सरपंच, मला सांगा, आपल्या स्वराज्यात किल्ल किती रे? नाही माहित ना? 350 किल्ल, 350. त्यापैकी किती माहिती आहेत रे आपल्याला? नाही माहिती ना? <laughs> अरे आपल्या राजांचा इतिहास काय, आपल्या राजांची कीर्ती काय? फक्त 50 वर्ष जगलं रे, पण त्या 50 वर्षात अशी काय कीर्त केली की आपण देव म्हणून पूजायला लागलो त्यांना. पण आपण काय केलं रे? आपण फक्त त्यांच्या नावाचा राजकारण केला, राजकारण, दुसरा काही नाही. ज्या राजाई आया बहिणींची आबरू वाचवली ना, त्यांचं नाव घेऊन आपण त्या घाणेरड्या गाण्यांच्यावर काय धिंगाणा घालताव, काय नाचताव, हा काय ते डीजेचा वापर, हा नाही पटत रे, नाही पटत म्हणाल. ह्या अशी shivjayanti करण्यापेक्षा ती नाही केलेलीच बरी. आज परत कधी आपण आपल्या पोरा लेकरांना आपल्या महाराजांच्या बद्दल माहिती दिली का? कधी आपल्या गडकिल्ल्यांच्या बद्दल माहिती सांगितली नाही ना? ते आपण सांगायला पाहिजे, तशी shivjayanti करायला पाहिजे. पण आपण करताव काय सरपंच? अशी shivjayanti करण्यापेक्षा आपल्या शाळेतली पोरं आहेत त्यांच्या स्पर्धा घ्या, त्यामार्फत shivjayanti साजरी करा. साफसफाई करा गावामध्ये, ती काय आरोग्य तपासणी शिबिरं असतात ती लावा. आपल्या राजांचा इतिहास सगळ्यांच्या परत पोचल असं povade असतात, व्याख्यानं असतात, ती गावामध्ये ठेवा. त्याच्या माध्यमातून आपण shivjayanti साजरी करू. अरे या असा डीजेवर नाचून धिंगाणा घालून आपल्याच आपण कार्यक्रमांना बटा लावायचा, काय चांगला दिसतंय का? अहो आजकालची ही पोरा त्या महाराजांचा टॅटू का काय बोलतात त्या गोंदबान काढतात, हा या अशा हातांच्या नावा लिहत्यात, पण त्याच हाताने अशी अशी सिगरेट फुकित्यात, बिर्यावर येत्यात.
त्याच हाताने काही तंबाखू मलित्यात. आणि तुम्हाला सांगतो, गाड्यांच्यावर सुद्धा, गाड्यांच्यावर पण ते फोटो काढतील काय, नावा लिहतील काय, जय शिवाजी, जय भवानी. आणि आणि त्या शर्ती लावतील, काही पडतील, मोरतील, काही मरतील सुद्धा. पण आपली घरची, आपला आईबाप, त्यांची काय गत होती, त्यांची काय अवस्था होती, याच्याकडे कोणी लक्ष देत नाही. मग काय काय आपण राजांचा विचार घेतलं? हा, shivjayanti साजरी करा ना, पण ती कशी करा? शाळेतली पोरं आहेत, त्यांच्या काही स्पर्धा घ्या, तशी shivjayanti साजरी करा. आपल्या समाजाला उपयोग पडेल अशी काही कामं करा, तशी काही shivjayanti साजरी करा. ते आरोग्य तपासणी येते, ती काही कामं ठेवा, त्याच्या माध्यमातून करू शकतो ना आपण. पण नाही ना, आपण फक्त राजकारण केला, दुसरा काही केला नाही.
खरा बोलतो शांत्या तू.
हा,
अरे आपल्याला कधी माहितीच झालं नाही, त्यात आपल्या बापजाने पण कधी आपल्याला सांगलं नाही.
खरंय,
पण आपण आपल्या पोरांना सांगायला पाहिजे आपल्या महाराजांचा इतिहास, तेव्हाच ते महाराजांचा आदर्श घेतील.
अगदी बरोबर बोलला, अगदी बरोबर बोललास बघ पांडवा. आपण नाही पुस्तकं वाचली, पण आपल्या परजाने तर वाचली पाहिजेत का नको? हा, त्यांना तर इतिहास कळला पाहिजे ना.
पण शांत्या, ही वर्गणी जमा केली त्याचा काय करायचा?
हे बघा, ज्यांची ज्यांची वर्गणी घेतली ना ती परत देऊन टाका. वैतागवाडीत अशी shivjayanti होणार नाही. आपण shivjayanti साजरी करू, पण कशी? आपल्या राजांचा इतिहास सगळ्यांच्या परत पोचल असा काहीतरी कार्यक्रम ठेवू. गावामध्ये साफसफाई करू, शिवाजी महाराजांची पालखी सुद्धा काढू, पण ती कशी? डीजेच्या धिंगाण्यावर नाही. हरिपाठ करू, भजन करू, अरे povade म्हणू, राजांचं व्याख्यान करू, असं काही करू की राजांचा इतिहास सगळ्यांच्या परत पोचल. अशी shivjayanti आपण साजरी करू. हे बघा, शिवजयंतीचा कार्यक्रम वैतागवाडीत होणार नाही.
हा?
अरे कार्यक्रम होणार नाही, पण शिवजयंतीचा उत्सव होणार. काय सरपंच, चालेल ना?
शांत्या, चालेल चालेल. आपण शिवजयंतीला राजकारण नाही करायचा, समाजकारण केला पाहिजे.
हा, एक नंबर.
अगदी बरोबर बोलत बघा. <laughs> पांडबा, उम्या, दत्तू, चला shivjayanti उत्सवाच्या तयारीला लागू. उठा.